नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असणार असा प्रश्न अनेकांना पडला आहे. या प्रश्नाचं उत्तर आज दुपारपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिकच्या उमेदवाराची घोषणा करणार असल्याची माहिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या जागेवरून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नाशिकच्या जागेचा तिढा सोडवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये मंगळवारी तीस तारखेला रात्री उशिरापर्यंत बैठक आणि चर्चा झाल्याची माहिती आहे. गिरीश महाजन यांनी हेमंत गोडसे यांच्यासोबत जवळपास एक तास चर्चा केल्याची माहिती आहे. ठाकरे गटाचे नाराज नेते विजय करंजकर यांनी देखील महाजन यांची भेट घेतल्याचं सांगितलं आहे. नाशिक लोकसभेतून हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे आणि यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, गिरीश महाजन यांची उपस्थिती असेल असंही सूत्रांनी सांगितलं आहे. सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. मंगळवारी राजाभाऊ वाजे यांनी महाविकास आघाडीकडून जंगी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आता त्यांच्या विरोधात महायुतीकडून हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. की यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.